वसूने वाचवला बाबांचा जीव, विशाखा करणार का आकाश समोर Shardulला एक्सपोज? पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. अशातच आपल्याला बघायला मिळालं की प्रॉपर्टीचं सत्य कळाल्यावर बाबांना हार्ट अटॅक येतो आणि त्यानंतर त्यांना आता हॉस्पिटलाइज केलेला आहे आणि आता सध्या त्यांचा धोका सुद्धा टळलेला आहे. त्यानंतर ती बातमी द्यायला डॉक्टर आकाशकडे येतात आणि त्यांना म्हणतात की बाबांना हार्ट अटॅकच आला होता आणि तोही मॅसिव्ह, पण वसुंधरा यांच्या स्मार्टनेसमुळे आज ते वाचलेले आहेत. आणि त्यानंतर आकाश वसूकडे आभार व्यक्त करतो. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की विशाखा खूप जास्त घाबरलेली आहे आणि ती Shardulला समजावते आहे. ती म्हणते की आकाशचं जे काही तू नुकसान करतोयस ना, तुला माहित आहे का आकाश कोण आहे? आकाश माझ्या मुलीचा आणि माझ्या जावयाचा मोठा भाऊ आहे. त्यामुळे जर तू आता हे थांबवलं नाहीस तर मी आकाश समोर तुला एक्सपोज करेन. तर सध्या तरी Shardulचं सत्य विशाखाकडून आकाशपर्यंत येणार का हे बघणं मात्र फार महत्त्वाचं असणार आहे. सध्या ही स्टोरी आहे ती खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.